तर रामकृष्ण हरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या तेराव्या Vlog. बघता बघता तेरा Vlog झाले आपले, म्हणजे तेरावा चालू आहे आत्ता. केस बघा कसे उभा राहिले. तर आजचा Vlog मी डायरेक्ट बाहेर स्टार्ट करतोय निगडीमध्ये आत्ता. तर बाकी सगळे Vlog मी घरी स्टार्ट केलेले आहेत, आजचा डायरेक्ट निगडीमध्ये करतोय. तर Vlog continue बघा. आणि आत्ता चाललोय पार्थकडं, पार्थ सोबत जायचंय कॅफेवर त्याच्या. पार्थने आमच्या नवीन कॅफे चालू केलेलं आहे, तर त्याचा अजून प्रोसेस चालू आहे, काम चालू आहे त्याचं. तर Vlog continue बघा आणि थोडा गाड्यांचा आवाज येत असेल मागं तो इग्नोर करा. तर Vlog start करतो आता. ओके. या पार्थनी दहा मिनिटं सांगून दोन तास लावले मला घ्यायला आला. मला म्हटला दहाच मिनिटात येतो, दोन तास लावले. तिथं गेलाय पार्थ काहीतरी मटेरियल घ्यायला हार्डवेअरमध्ये. आणि ही गाडी बघा त्यांची ॲटोमॅटिक आहे. त्या काळात ॲटोमॅटिक गाडी घेणं म्हणजे जोक नव्हता, तेव्हा त्यांनी घेतलेली. म्हणजे आधीपासूनच लय श्रीमंत आहेत. गेलाय काहीतरी मटेरियल घ्यायला, आता त्याचं कॅफेचं काम चालू आहे. पुढे तुम्हाला दाखवतो कॅफेचं काय काय काम झालंय काय काय नाही त्याचं. इथं किवळेमध्ये सिम्बायोसिस कॉलेजपाशी कॅफे. तर Vlog continue बघा, कळेल तुम्हाला कुठं आहे काय. एवढा वेळ
आम्ही झाडा वेळ लावला नाही.
हे कॅफे आहे पार्थचं. अशी बाहेर एरिया भेटलेला. आतमध्ये फर्निचरचं काम चालू आहे. ते असलं बॅकग्राऊंडला लावायचं आहे ना ते, तो फोटो दाखवला असता.
नाही नाही, पुढे बॅकग्राऊंडला असं.
असं बॅकग्राऊंडला असं
हे असं बॅकग्राऊंडला आहे का? आणि हे असं आहे का इथं?
आहे बॅकग्राऊंड.
ये आपका काउंटर.
हम्म.
और अंकल वन मॅन आर्मी है पूरे,
एकटेच काम करते ना?
One man army.
हम्म, मैं बड़े बड़े टू एच का उड़ा देता हूँ
तुम्हारे साथ में कोई नहीं क्या?
है बंदा है, लेकिन कहीं अभी नहीं, परसों लाया था हमने.
हाँ.
मैं क्या बोल रहा,
हाँ.
हे सिरी कॉल प्रदीप जेस.
जने खणे मैं थाईलैंड का वीजा थोड़ी हूँ, जो हर किसे ने अच्छा लागू रह मैं पीसा थोड़ी, मतलब खातर ला लूं यारी थारे जीसा थोड़ी हूँ, जो हर।
पहिल्यासारखे कधी होणार पार्थ कॅफे?
कोणाला बघून केस वाढवले? हा, इकडे इकडे बीएडच करायचं.
त्याला आवाज नंतर जोडायचा का?
लोकांना वाटन आवाज नाही टाकायचा,
फक्त एवढंच.
सॉन्ग वगैरे टाकायचं.
आज मी आलतो ह्या ह्या ठिकाणी, असं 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 आहे.
खरं आहे तुझं.
कटिंग करा.
मलिंगा, मलिंगाने याचीच कॉपी केलेली आहे. इथे बघ, त्याच्या कॅमेरामध्ये बघ.
कशी पार्थ कॉफी?
दुकान एक्सप्लोअर कर रे, दुकान एक्सप्लोअर करा.
कॉफी कशी?
कॉफी नाद आहे नाद.
दुकान तर लई नाद आहे रे, एसी
अरे ह्याचं वय किती असेल वाटतं तुला?
याचं का
हा,
तीस.
दोन हजार कितीच आहे तू सांग?
वाच.
खरं काय?
आता काय खोटं बोलायचं? आधार कार्ड दाखवू का?
दोन हजार पाचचा आहे भाऊ, लहान आहे माझ्यापेक्षा.
अरे मी पण पाचचा आहे रे. अरे मी पण पाचचा आहे पार.
पण मी दोन हजार तीनचा आहे ना, लहान आहे. दादा बोला मला.
आत्ता वाटायला तोंडाचं काका काका म्हणायचं काका.
काका तू दहा वर्षांनी मोठा दिसतो रे पार.
ऑरा मायनस करतो म्हणजे सांगू, कंप्लेंट देऊ का?
अरे
रेफरन्स फीडबॅक देऊ का इथे?
अरे का
हा, शिव्या देतो कस्टमरला.
त्यांना.
दोन बॉक्स.
थांब ना, आता चस्कावरच चाललोय. विकेट टाकतोय, थांब. तुला तमाशा माझ्यासमोर.
टोपी घातल्याने ब्लॉक नको घेऊ माझा. ती चॉकलेट आहे, मला माहिती आहे. I love you baby. बिना चपलीचा उपास आहे आमचा, बिना चपलीचा उपास.
काय याचा ॲटिट्यूड बघ.
इकडे घे आता मोबाईल तुझा, नाही का? इथं बघ काय कर.
चहा इन the mix.
काय डीजे चाय का मारे शो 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 इकडे बोले हरीश भांडरी बोलते.
आलेलं मेड इन इंडोनेशिया.
आले सर्व मित्रांचे हरीश भाऊ मित्र परिवार यांचे हार्दिक स्वागत.
ब्लॉग पाळणार आहे, ब्लॉग पाळणार आहे.
डीजे हरीश आहे. अरे हरीश बोलते, सबको बोलते.
किंग भाई दाखव कसला करायचा व्हिडिओ दाखव.
एक मिनिट थांब, ये तर लावू दे.
हे कोण वरडते?
हे बघ, थोडंफार केलेलं आहे.
बापरे.
होईन का?
तर आलोय घरी, दिवसभर घरीच नव्हतो आज. आज दिवसभर ब- बाहेरच होतो. पार्थ सोबत गेलतो त्याच्या कॅफेवर आणि काय काय केलंय ते ब्लॉगमध्ये दिसलंच असेल तुम्हाला. आत्ता जरा काहीतरी खातो, सकाळपासून काय खाल्लेलंच नाही. आणि परत जायचंय दांड्या खेळायला. आमची मांजर तोंड नाही दाखवत यशा बोलला काल, आणि आमची मांजर तोंड दाखवते ते आज बघायचं का तुम्हाला? ए तोंड दाखव. अंधारात तोंड दिसलं नसेल, ती काळी आहे ना. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. रिओला काय आलं? काय आलं रिओ?
कसं बसले बघ ना, दरवाजा लावलं तर घे. ते घट्ट झालं ना.
राग आला होता त्याला, राग राग आला होता त्याला.
हा, दरवाजा लावला तर लगेच इकडे येऊन बसले.
नवीन उडी घेतली काय?
हो. तू असं ब्लॉग मध्ये.
चॉकलेट. नाही नाही खरंच.
येणार नाही लवकर.
कोण एकदा फोन लावून बघ त्याला.
फोन लावून.
चांगलं दिसेल.
खाऊन डायरेक्ट खाऊन.
डिवो भारी.
भारी नाही तुझ्या ना आपण.
पैसे लय लागतात.
पाच मधले मी दोन.
चल मला गाडी. हे काय रे बाबा,
काय
एस्थितिक आहे, एस्थितिक.
कुठं चाललंय?
कुठं चालले बाळा? क्वालिटी बघ.
नानाच आहे मला माहिती.
आहे का आहे का ऑरेंज आहे का तुला?
सांबाटा आहे सांबाटा.
नऊशेच आहे काय? साडेनऊ हजाराचं हे. बघ आता आता मा ओरा बघ.
ए पण भारी यार, नाही म्हणतो.
ठीक आहे काय डायरेक्ट.
बॅटरी लो आली काय? पेट्रोल टाकलं दिसतंय, फुल केली काय?
बिझनेस करतो रे. अरे अरे आजची झाली हो, झाला आवाज.
झाली ना नीट गाडी?